प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आपण आणि आपण आढावा घेतोय नेमकं कशा प्रकारचं समीकरण या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये असणार आहे. आपल्यासोबत डॉक्टर खुंटेमाटे सर आहेत, आपण त्यांशी भेटू आणि जाणून घेऊ कशा प्रकारचं समीकरण त्यांचं असणार आहे. सर नमस्कार. सर, आपण मला सांगा की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला कशा प्रकारचं समीकरण नेमकं असणार आहे?
अ, बघा, हे समीकरणाचा अभ्यास करणारा योग्य व्यक्ती तुम्ही आहे, आहे की नाही? आता लोकशाहीमध्ये सर्वांना त्यांचं मत घेऊन लोकांपर्यंत जाण्याचा अधिकार आहे. तर आता अनेक इच्छुक लोक आहेत, ते आपापला परीने जनसंपर्क करत आहे, लोकांपर्यंत त्यांचा भावना प्रोग्राम पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही पण त्याच दृष्टीने प्रयत्न करतो आहे. मागच्या महिन्याभरापासून आम्ही एक पन्नास गावांशी संपर्क केला, जवळपास दोन अडीच हजार लोकांपर्यंत इंटरॅक्ट आलो. त्यांच्या वेगवेगळ्या समस्या कशा आहेत आणि त्याबद्दल काय करता येईल प्रॅक्टिकल अँगलनी, याबद्दलचा आमचा सर्वे चालू आहे.
आपण इथले नेटिव्ह आहात, लोकांची चांगली जाण आपल्याला आहे, एक डॉक्टर आहात. तर डॉक्टरी या पेशामधून आता सेवा, समाजकारण हे सर्व करत असताना राजकारणामध्ये यायचं आपल्याला कसं म्हणजे असं वाटतं?
नाही, एक मागच्या वीस वर्षापासून एक डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत असताना आम्हाला ह्या गोष्टी लक्षात आला की आमचा दृष्टिकोन पेशंटच्या पेशंट पेशंटच्या अँगलनी नेहमीच सेवाभावीच राहिलेला आहे. आम्ही शक्यतोपरे शक्यतो त्यांना ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल त्या प्रकारे आम्ही मदतच करत आलो आहे. पण हे एक लिमिटेड हॉरिझॉन आहे. आज एक डॉक्टर म्हणून मी काम करत असलो तरी मी एक डॉक्टर आणि आमच्या दवाखान्यातले चार पाच डॉक्टर असं एक लिमिटेड हॉरिझॉन आहे. हा हे हॉरिझॉन समजा एक चांगले व्यक्ती तिथे गेले कोणतेही, तर त्याला पूर्ण एक दोन तहसीलचं इन्फ्रास्ट्रक्चर मिळते, तिथे अनेक डॉक्टर्स आहेत, त्याचे कर्मचारी आहेत. या माध्यमातून जे तुमचा जो मूळ उद्देश आहे, सेवाभावी जो उद्देश आहे, तो जास्त मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे इफिशियंटली राबवता येईल गव्हर्नमेंट मशिनरीच्या माध्यमातून. या अँगलने आम्हाला राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे की राजकारण आमच्यासाठी एक समाजकारणाचाच मोठा व्यापक भाग आहे असं समजू शकता.
काय सांगाल सर, कोणकोणत्या विकास मुद्द्यांना लक्षात घेऊन आपण येणारी निवडणूक लढायच्या इच्छित आहात? काय काय कामं म्हणजे रखडलेले आहे, कोणते विकास कामं नेमकं व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
मुख्यत्वे ग्रामीण भागातील शिक्षणाचा प्रश्न आणखी दिवसेंदिवस मोठा होत चालला आहे. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं आणि एफोर्डेबिलिटी फार मुश्किल होत चाललं आहे की शहराच्या त्या विद्यार्थ्यांशी कॉम्पीट करणं, कॉन्व्हेंट लेवलचं एज्युकेशन आणि कोचिंग बिचिंग हे सगळे प्रकार आहेत. तर त्या संदर्भात नेमकं काय करता येईल, ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था कशी मजबूत करता येईल, एक्झिस्टंट एक्झिस्टंट जे स्ट्रक इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्या माध्यमातून किंवा सामाजिक विविध सामाजिक संघटना आहे, अतिशय चांगल्या संघटना आहे, सा शिक्षण क्षेत्रामध्ये पण काम करणार आहे. आमचे सुधाकरजी आडबायले शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे इथले आमदार आहेत, मागचं पण चाळीस वर्षातलं त्यांचं शिक्षण क्षेत्रातलं मोठं काम आहे, त्यांच्यासारखे काही व्यक्ती आणि बाकी शिक्षण क्षेत्रात काम करणारे अनेक जे त्यागी व्यक्ती आहे त्यांचं सगळं ओपिनियन घेऊन त्या बाबतीत काय करता येईल याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. दुसरी गोष्ट म्हणजे शेतीचं जे मूल्य, शेतीच्या उत्पादन खर्चावरती आधारित जे रेट मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना, तर स्पेशली मागच्या तीन चार वर्षापासून त्यांना फार प्रचंड प्रॉब्लेम होत आहे. जो सोया कापसाचा रेट तेरा हजारापर्यंत गेला होता, आज तो सहा सात हजारापर्यंत घरला त्याच्या खाली आला आहे. त्याच्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था ॲक्च्युली कोलमडून पडलेली आहे. सगळ्या खताच्या बियाण्याच्या रे रेट्यावर रॉ मटेरियल्सवरती किमती वाढून गेल्या, पण जे ॲक्च्युअल प्रॉडक्ट आहे त्याच्या किमती कमी होत आहे. तर हे कोणत्याही व्यवसायाच्या दृष्टीने एकदम चुकीची ब चुकीची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा त्यांना प जेव्हा पाऊस नसतो त्यांना बोरवेल आणि नदीच्या पाण्यावरती अवलंबून राहावं लागतं. नेमकं त्यावेळेस आपण त्यांना फक्त रात्रीच वीज देतो, दिवसा देत नाही. हा एक प्रकारे त्यांच्यावरती अन्यायच आहे ना. तुम्ही बाकी उद्योगांना चोवीस तास वीज देता तर शेतकऱ्यांना द्यायला काय प्रॉब्लेम आहे? ते पण पैसे देऊन राहिले ना, असं काही नाही. आणि ते तर त्यांचा माल उत्पादन करून त्याच्यावर मिनिमम प्रॉफिटमध्ये लोकांपर्यंत देऊन राहिले. आज एक टू व्हीलर ची प्रोडक्शन कास्ट किती असते आणि सेलिंग प्राईस किती असते हे कम्पेअर केल्यानंतर आपल्याला या गोष्टी सगळ्या लक्षात येत आहेत. तर शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना चोवीस तास वीज मिळाली पाहिजे, माफक दरात मिळाली पाहिजे, इरिगेशनच्या सुविधा वाढल्या पाहिजे या भागातल्या. ह्या आमचे महत्त्वाचे मुद्दे राहतील.
आता निवडणूक अ, डोक्यावर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपली आपली उमेदवारी जाहीर करण्याचा प्रयत्न करत आहेत, इच्छुक आहेत. आपण एक डॉक्टर आहात, जनतेशी जोडून आहात, सेवाभावी अ, मनाचे आहात आणि आता जनते जनतेसाठी नेमकं काय असं विचार आपला आहे?
या भागात आम्ही सांगितलं की शिक्षण, शेती या विषयावरती आम्ही काम करू. बरंचसं जसं निप्पॉन डेन्रोची सतराशे हेक्टर जमीन आहे, मागच्या तीस पस्तीस वर्षापासून एक्वायर केलेली आहे, अतिशय शेतकऱ्यांकडून कमी रेटमध्ये एक्वायर केली, पण तीस पस्तीस वर्षात तिथे कोणतीच इंडस्ट्री उभी नाही राहिली. इतकी चांगली जागा आहे की बाजूलाच नदी आहे, पाणी आहे, तिथे कोळसा मुबलक अवेलेबल आहे, हायवे लागून आहे, तिथे अतिशय चांगल्या इंडस्ट्रीज उभ्या राहू शकते. का नाही उभ्या झाल्या याच्याबद्दल वेगवेगळे विषय येऊ शकते, पण मनापासून प्रयत्न केला तर त्याच्यात नेमकं काहीतरी चांगलं होईल, पाच दहा हजार तरुणांना नोकऱ्या मिळतील.
आता अ, काही महिन्या अगोदर लोकसभेच्या निवडणूक झाल्या, त्यात अ, चांगला असा अ, तडाखा महायुती सरकारला भेटलेला आहे. काय वाटतंय येणाऱ्या विधानसभा निवडणूक कशा प्रकारची असणार आहे?
बघा, आता मागच्या महिनाभरापासून ग्रामीण भागात फिरताना प्रकर्षाने ही गोष्ट जाणवली की मोदी साहेबांच्या नावाला आणि बी जे पी सरकारला प्रचंड लोकांचा विरोध आहे. ते वेगवेगळे मुद्दे आहेत, त्याबद्दल लोकांना पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. तर ही गोष्ट आम्हाला प्रकर्षाने जाणवली की स्पेशली त्यात शेतमालाला जो भाव मागच्या तीन वर्षापासून जो पडलेला आहे त्याबद्दल ग्रामीण भागात प्रचंड शेतकऱ्यांची नाराजी आहे.
बरं, आपण अ, लोकांमध्ये खूप जास्त सेवाभावी या अ, वृत्तीमध्ये काम करत आलेले आहे. आता राजकारणामध्ये आपण येत आहे, तर अ, पक्षाने आपल्याला अ, का बरं तिकीट द्यावी, अ, काय सांगणार?
आमचं म्हणणं आहे की बरेच वर्षापासून आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतोय, त्या सामाजिक क्षेत्राची आम्हाला जाण आहे. आमचं आम्ही प्रत्येक गोष्टींचा अभ्यास करून त्याच्यात नेमकं जसं आता पेशंट कोणता आला तर त्याचं नेमकं <laughs> त्याचे सगळे साईन सिम्पटम्स पाहून नेमकं त्याच्या रोगाच्या मुळापर्यंत जाऊन आपण नेमकं त्याचं डायग्नोसिस काय आहे हे आपल्याला माहीत झालं तर साधी तापाची गोळी देण्यापेक्षा त्या मूळ आजारावर उपचार केला तर तो परमनंटली बरा होऊन जाईल. तर आम्ही अभ्यासातून या सगळ्या गोष्टींच्या मुळापर्यंत जाऊन त्याच्याबद्दलचं सोल्युशन्सबद्दलचा आमच्याकडे डेफिनेटिव्ह विचार आहे आणि आमची घटनेशी बांधिलकी आहे, काँग्रेस विचारधारेशी बांधिलकी आहे, तर या गोष्टींनी आमचं कन्सिडरेशन व्हावं, जनभावना समजून अशी आमची इच्छा आहे.
आपण वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राचे रहिवासी आहात. पिंपळगाव इथे आपलं राहणं आहे, पिपरीगाव इथे आपलं राहणं आहे.
पिपरी गाव.
त्यात त्यात आता आपल्या विधानसभा क्षेत्राची जी जनता आहे ते एक राजकारणी व्यक्ती, एक डॉक्टर म्हणून आपल्याला ओळखतातच, पण राजकारणी व्यक्ती म्हणून सुद्धा आपल्याकडून आता आस लावून ठेवलेली आहे त्यांनी. कशा प्रकारचा प्रेमाचा संदेश आपल्या मतदार बंधूंना आपला राहणार आहे?
आमचं मा मग मांडलेल्या मुद्द्याप्रमाणेच माझं हेच म्हणणं आहे की कोणताही जनप्रतिनिधी हा जनतेचं प्रतिनिधित्व करत असतो, तर जनतेच्या ज्या भावना आहे, अडीअडचणी आहे, त्यांचे प्रॉब्लेम्स आहे, त्यांच्या विकासाच्या दृष्टीने होणाऱ्या गोष्टी आहे, या हेच आमचं प्रामुख्य प्रामुख्य राहील आणि याच गोष्टीवर आम्ही पूर्णपणे लक्ष देऊन जनतेच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या पूर्ण ताकदीने सभागृहात मांडू आणि जनतेला न्याय देऊन न्याय देण्याचा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करावा. तर जनते ते जनतेनेही डेफिनेटली विचार करावा की अनेक उमेदवार उभे राहतील आणि लोकशाहीला हे प्रेरकच आहे की वेगवेगळ्या लोकांनी आपल्या भूमिका घेऊन लोक जनतेपर्यंत जाणं चांगलीच गोष्ट आहे की मल्टिपल चॉईसेस राहिले तर लोकांना आणखी एक चांगला जनप्रतिनिधी त्या त्याद्वारे निवडता येईल. आमचा हा सगळा विचार लोकांना जरूर पटेल आणि लोक आम्हाला होणाऱ्या काळात नक्कीच समर्थन मिळेल आणि ते वाढत जाईल अशी आम्हाला आशा आहे. लोकांकडनं पण आम्ही तीच आशा करतो.
धन्यवाद sir.
Thank you.
प्रेक्षकांना आपण बघितलं समाज सेवा, समाजकारण आणि समाजकारणाला पूर्ण पूर्णत्वात आणण्याकरिता राजकारण असं डॉक्टर चेतन खुंटेमाटे यांची वृत्ती आहे आणि समाजासाठी खूप काही समोर येऊन करणारी त्यांची इच्छा आहे. त्यांनी सांगितलं कशा प्रकारचं समीकरण नेमकं विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे आणि काय समोर घडणार आहे, काय कशा प्रकारची चलचित्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहणार आहे हे आपण बघितलं. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.